घरत गणपती आणि त्यासोबतच आपण गूगल आई या दोन्ही मूवीजचे बॉक्स ऑफिस कलेक्शन या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर सर्वात पहिले घरत गणपती या मूवीचं जर बॉक्स ऑफिस कलेक्शन सांगायला गेलं तर हा मूवी जो आहे रेकॉर्ड ब्रेकिंग कमाई जी आहे करत आहे. कारण की या मूवीने पहिल्या दिवशी जेव्हा एकीकडे 13 लाख रुपयाचं नेट कलेक्शन केलं होतं, तर दुसऱ्या दिवशी जे आहे दुसऱ्या दिवसापर्यंत खूप साऱ्या जणांनी चित्रपट बघितला आणि चित्रपटाला खूप चांगले रिव्ह्यूज जे आहेत ते भेटले होते. त्यामुळं या मूवीजला दुसऱ्या दिवशी खूप मोठी ग्रोथ जी आहे बॉक्स ऑफिसवरती भेटली आणि दुसऱ्या दिवशी जवळपास 41 लाख रुपये या मूवीने जे आहे ते कमवले होते. मागील जवळपास दुसऱ्या दिवशी 24 तासामध्ये मूवीने जवळपास 5,500पेक्षा जास्त तिकीट बुक केले होते. त्यानंतर हाच आकडा दुसऱ्या दिवशी रात्रीपर्यंत 8,000 तिकिटांवरती जे आहे ते गेलेला आहे. आजही मूवीला खूप चांगला रिस्पॉन्स जे आहे प्रेक्षकांकडून भेटत आहे. जवळपास तिसऱ्या दिवशी 13,000 लोकांनी मागील 24 तासांमध्ये तिकीट जे आहे ते बुक केलेले आहेत. आता घरत गणपतीचं टोटल कलेक्शन सांगायला गेलं तर या मूवीने टोटल 54 लाख रुपयांची नेट कमाई केलेली आहे आणि हाच आकडा वर्ल्ड वाईड ग्रॉस कलेक्शनमध्ये 60 लाख रुपयांवरती गेलेला आहे. म्हणजे घरत गणपती या मूवीचे 2 दिवसाची कमाई 60 लाख रुपयांवरती गेलेली आहे. तिसऱ्या दिवशी हा मूवी जे आहे खूप चांगली ग्रोथ जे आहे ते करू शकतो. त्यानंतर आता गूगल आई या मूवीची जर कमाई सांगायला गेलं तर गूगल आई या मूवीला खूपच निराशजनक ओपनिंग देखील भेटलेली आहे. दुसऱ्या दिवशी चित्रपटाने काहीच ग्रोथ केली नाही. पहिल्या दिवशी एकीकडे जेव्हा या मूवीने 2 लाखांची कमाई केली होती, दुसऱ्या दिवशी या चित्रपटाची कमाई जी आहे परत 2 लाख रुपये झाली. अशी टोटल 2 दिवसाची कमाई 2 लाखांच्या घरात जी आहे ती गेलेली आहे. असं मिळून गूगल आई या चित्रपटाची 2 दिवसाची कमाई 4 लाख रुपये जी आहे ती झालेली आहे. तर तुम्ही या दोन्ही मूवीजपैकी कोणती मूवी बघितलेली आहे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि हे जे मी आकडे सांगत आहे हे संशनील या वेबसाईटवरतून जे आहे ते सांगत आहे. Thank you.